महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने पुरस्कार मिळाला, हे माझे भाग्यच आहे. पुणेकरांनी आजवर मला भरभरून प्रेम दिले, त्यांचे हे प्रेम कधीही विसरू शकणार नाही, अशा भावना ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनी व्यक्त केल्या. स्वर्गवासी प्रकाश ढेरे चॅरिटेबल ट्रस्टतर्फे लोकनेते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त यशवंतराव चव्हाण कला व साहित्य पुरस्कार सोहळ्यात अशोक सराफ बोलत होते. ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे आणि नागराज मंजुळे यांच्या हस्ते सराफ यांना कैलासवासी प्रकाश ढेरे स्मृती कला जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ कवी डॉक्टर विठ्ठल वाघ, वात्राटीकाकार रामदास फुटाणे, लेखक व कवी प्राध्यापक फ मु शिंदे, अशोक नायगावकर, ट्रस्टचे विजय ढेरे, संजय ढेरे, ज्येष्ठ नेते उल्हास पवार आदी उपस्थित होते.
व्यक्तिमत्वाचा पुरस्कार माझ्या एका चांगल्या मित्राच्या हातून मला मिळतोय, मोहन आगाशे. आम्ही जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला मोहन आगाशे बरेच वरती होते टॉपला. त्यांची कामं नाटकात त्यावेळेला फार चांगली होती, गाजली होती. तो माझी ओळख करून घ्यायला आला होता, पण तरी मी त्याला पाहत होतो, कारण असं मी जवळून त्याला कधीच पाहिलं नव्हतं त्यावेळेला. काय आहे, आजचा हा परस पुरस्कार हा मी एकंदर माझ्या लोकांच्या जी त्यांची भावना आहे माझ्याबद्दल त्याचं प्रतीक समजतो. मला असे पुरस्कार पुण्यामध्ये वारंवार मिळालेले आहेत आणि मी ते सगळेही जपून ठेवलेले आहेत. मला मुद्दाम इथे बोलून तुम्ही हा जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी अतिशय तुमचा ऋणी आहे. हे तुमचं प्रेम मी कधी विसरणार नाही, विसरू शकत नाही. धन्यवाद. Thank you, thank you very much.